ठाणे महापालिकेतर्फे सोळा मार्च रोजी परिमंडळ लोकशाही दिनाचे आयोजन नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीने होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात येते त्यानुसार त्यान सोमवार सोळा मार्च दोन हजार सव्वीस रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी आपली निवेदने दोन मार्च पर्यंत सादर करण्याचे आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे नागरिकांनी आपली निवेदने पुढील ठिकाणी सादर करावीत परिमंडळ एक कळवा मुमरा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय कळवा प्रभाग समिती कार्यालय कळवा परिमंडळ दोन नौपाडा वागडे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय नौपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम परिमंडळ तीन उथळसर वर्तकनगर लोकमान्य नगर सावरकर नगर, सावर नगर माझिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय माझिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम नागरिकांनी प्रथमत परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार पंधरा दिवस आधी आपली निवेदने सादर करू शकतील नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदने संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत